सूनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयात प्रश्नमंजुषा स्पर्धा संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती द्वारा संचलित सूनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये नववर्षानिमित्त विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व बौद्धिक क्षमतेत वाढ व्हावी याकरिता दिनांक 1 जानेवारी रोजी विद्यालयाच्या वतीने प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगळे तसेच विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक शिवदास सोळंके, ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर मॅडम, सहाय्यक शिक्षक SW Ingale यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांची उत्तर जाणून घेतली. तसेच विद्यार्थ्यांनीही प्रश्नमंजुषेद्वारे अचूक उत्तरे देऊन कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी सूत्रसंचलन विद्यालयामध्ये नवीनच रुजू झालेले तेजस बोंबटकार सर यांनी केले, तर आभार SW Ingale यांनी मानले. यावेळी विद्यालयातील शिक्षक Folane sir, Rajput madam, DK sir, Atul Patil sir, Gavai madam, Umesh Patil sir, Kulat sir, लिपिक निखिल धुळे, VS Rajput, Vishal Vasulkar यांच्यासह विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.